अं, सगळे पोखून पोखून पिकाले तो याला कोणी घ्यायला तयार नाही, सर्व न्यायला तयार नाही, उचलायला तयार नाही, कोणी वावराच्या बाहेर घेऊन जायला सुद्धा तयार नाही. याला आता काय करणार आहे शेतकरी, तरी काय करू शकते मला ते सांगा. याला कोणता शेतकरी काय करू शकते ते सांगा. याला हमी भाव नाही. दोनशे रुपये क्विंटल हे झाड याला कापायचं आणि वावराच्या बाहेर घेऊन जायचं म्हणलं तर याला जवळपास पाच सात रुपये लागतात आणि धूळ टाकायचं म्हणलं तर याला पाच सात रुपये लागतात. याला सात रुपये आणि याचा वीस रुपये भाव म्हणले ना, हे पैसे देवावं कुठून आणि शेतकऱ्यांना भरावं कुठून? काय करावं शेतकऱ्यांना? काय फाशी घ्यावं की मरावं की काय करावं ते सांगा की मला.
काय मागणी आहे शेतकऱ्यांना?
काय मागणी देणार आहे हो सरकार? देऊन देऊन तुमचे दोन हजार रुपये देईल सरकार सरकार हमी भाव देवा शेतकऱ्याला. हे पैसे या झाडाचे हे केळं होतं का हो? हे केळं साठ रुपये डझन खायलेत लोक तिकडं, आमच्या वावरात इथं सडालेत. काय करी शेतकरी? मरायची वेळ आली शेतकरी. जे पा हे काय करावं आता याला? याला काय फाशी घ्यावं की काय या झाडाला? काय करावं हे केळं? याला केळाला काय करावं? काय करावं हे केळायला? हा सांगा बरं. काय घरी नेऊन हे पोते भरून ठेवायची ज्वारी गहू होतं की काय? काय करावं? हे माल जर समजा नेण्या गेली शेतकरी आता तर याला काय करावं वावरात ठेव? आता काय करावं मला सांगा. हे काय ज्वारी गहू होतं पोत्यात भरून ठेवायला?
काय नाव?